कोल्हापूर शहरासह जिल्ह्यात काल दिवसभरात पावसाचा जोर कमी होऊन उघडझाप सुरू राहिली. राधानगरी धरणाचे क्रमांक चार व क्रमांक पाच स्वयंचलित दरवाजे सायंकाळपर्यंत बंद झाल्याने विसर्ग निम्म्याने घटला आहे. त्यामुळे महापुरात किंचितसा दिलासा मिळाला. सध्या दोन दरवाजांमधून चार हजार तीनशे छप्पन्न क्युसेस विसर्ग सुरू आहे. दुसरीकडे पंचगंगेच्या पाणी पातळीत इंचाइंचाने वाढ होत होती. जिल्ह्यातील अन्य नद्याही दुथड्या भरून वाहत आहेत. त्यामुळे पावसाचा जोर कमी असला तरी महापुराची स्थिती गंभीरच आहे. दिवसभरात जिल्ह्यात दोन हजार पाचशे तेरा नागरिकांचे स्थलांतर करण्यात आले. शहरातील रमणमळा, सिद्धार्थनगर, कदमवाडी, जाधववाडी, सिद्धार्थनगर, वसंत बहार रोड, जयंती नाका पूल, व्हीनस कॉर्नर, शहापूर कुंभार गल्लीसह अनेक ठिकाणी पाणी आले होते. दरम्यान शिरोली येथील महा राष्ट्रीय महामार्गालगत पुराचे पाणी आले आहे. यामध्ये एक ते दीड फुटांनी वाढ झाली. या महामार्गावर पाणी येऊन तो वाहतुकीसाठी बंद होण्याची शक्यता आहे. शनिवारी रात्री बारा वाजेना गंगेची पातळी सत्तेचाळीस पॉईंट आठ फूट होती. दुपारनंतर तीनपासून सायंकाळी सहापर्यंत स्थिर म्हणजे सत्तेचाळीस पॉईंट सहा फूट अशी स्थिर होती. पुरामुळे जिल्ह्यातील एकूण एकशे सत्तेचाळीस राज्य प्रमुख जिल्हा, इतर जिल्हा व ग्रामीण मार्ग बंद आहेत, तर पंच्याण्णव बंधारे पाण्याखाली गेले आहेत. यामुळे शहरासह ग्रामीण भागातील नागरिकांचे स्थलांतर होऊन जनजीवन विस्कळीत झाले आहे. पावसाने आज जिल्ह्यात एक चारशे त्रेपन्न कच्च्या व पक्क्या घरांची व बावन्न जनावरांच्या गोठ्याची पडझड झाली. त्याचबरोबर पाचशे सात सार्वजनिक व खाजगी मालमत्तांचे नुकसान झाले. सध्या अलमट्टी धरणातून दोन लाख शहाण्णव हजार सातशे चौऱ्याऐंशी क्युसेस विसर्ग सुरू आहे. कोयना धरणातून बत्तीस हजार शंभर तर राधानगरी धरणातून चार हजार तीनशे छप्पन्न व वारणा धरणातून सोळा हजार सातशे पंच्याऐंशी क्युसेस विसर्ग सुरू आहे. यामुळे महापुराचे संकट कायम आहे.